लाईट्स ऑफ करूया प्लीज, thank you. आणि स्पॉटलाइट ऑन, thank you.
Hello, इथे खुर्ची अरेंज किंवा मी इथे मांडी घालून बसलो चालेल?
हो, चालेल.
चालेल ना?
अरे, एक नंबर.
आपल्या सगळ्यांचे लाडके गीतकार आणि कवी गुरु ठाकूर यांची कविता आहे. गुरुंनी इतकी सुंदर कविता लिहिल्याबद्दल प्रथम त्याचं अभिनंदन आणि आम्हाला वाचायची परवानगी दिल्याबद्दल आभार. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करून जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या ओमसाठी. ओमला स्टेजवर थांबण्याची विनंती आहे प्लीज. आणि गुरु सरांसाठी सुद्धा मला वाटतं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण इतके सुंदर शब्द. आणि ओम, मला वाटतं.